राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट मदत, कर्जमाफी संदर्भामध्ये योग्य वेळी निर्णय, बाधित शेतकऱ्यांना आधी आधार देणं आवश्यक, मुख्यमंत्र्यांची माहिती. कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणे अत्यंत आवश्यक असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. शेतकऱ्यांना रब्बी हंगामाकरिता हेक्टरी 10,000 रुपयांच्या अनुदानासाठी 1765 कोटी रुपयांच्या निधीस मान्यता. 7 जिल्ह्यातील 21 लाख शेतकऱ्यांना मिळणार मदत. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणखीन 626 कोटी रुपयांचा निधी, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आतापर्यंत अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 1472 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असल्याची माहिती जलसंपदा तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली असून या ठिकाणी आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांकडे 20,000 कोटींची थकबाकी, सरकारने समिती नेमली, कर्जमाफी पुन्हा लांबली. समितीच्या नावावरती देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पुन्हा पुन्हा शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये धूळफेक. सध्या जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांकडे 20,000 कोटींची थकबाकी असून आता या ठिकाणी पुन्हा कर्जमाफी लांबली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा करावी लागत आहे. सरकारच्या माध्यमातून समिती नेमण्यामध्ये आली आहे. 30 जूनपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी, बच्चू कडूंसह शिष्टमंडळाच्या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. राज्यातील शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा करावीच लागणार आहे. सरकारच्या माध्यमातून 30 जूनपर्यंत या ठिकाणी कर्जमाफी करण्याचे शेतकऱ्यांना आश्वासन. राज्यावरती मोठं संकट, पुढचे 6 दिवस महत्त्वाचे. हवामानाच्या अंदाजाने चिंता वाढवली, सतर्कतेचा देखील इशारा देण्यामध्ये आला असून राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. बनावट बियाणे, खते बनविणाऱ्यांना चाप लावण्यासाठी कठोर कायदा करू, शिवराजसिंह चौहान यांची माहिती. बोगसगिरीला आळा घालण्यासाठी लवकरच नवीन कायदा. कर्जमाफीच्या मागणीवर समितीचा मात्रा, प्रवीण परदेशींच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकारी समिती, 30 जूनपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. शेतरस्त्यांच्या आदेशाची 7 दिवसांमध्ये अंमलबजावणी सक्तीची, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा ऐतिहासिक निर्णय, नागरिकांच्या तक्रारींचे होणार 100% निवारण. पंकजाताईंच्या प्रयत्नांचे फलित, राज्यातील पशुपालकांना मिळणार आता वीज दरामध्ये सवलत. पशुपालन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जामुळे पशुपालकांच्या उत्पादनामध्ये होणार आता वाढ.
राज्यामध्ये 15 नोव्हेंबरपासून सोयाबीनची खरेदी होणार. गुरुवारपासून शेतकऱ्यांची नोंदणी सुरू. शेतकऱ्यांना लवकरच मिळणार दिलासा. 15 नोव्हेंबरपासून सोयाबीनची खरेदी होणार. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील मोठी बातमी. 26 लाख महिला अपात्र, 4000 कोटींचे खैरात. लाडकी बहीण योजनेचा सरकारच्या तिजोरीवरती बोजा. एरंडोल येथे CCI केंद्र सुरू. कापसाला 8000 रुपयांचा दर. ओला कापूस असल्याने खरेदी केंद्र सुरू होण्यास विलंब. जळगाव जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी कापूस खरेदीसाठी हालचाली सुरू. लवकरच मिळणार शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. अमरावतीला दिलासा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 570 कोटींची मदत जाहीर. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. राज्य सरकारने जून ते सप्टेंबर 2025 दरम्यान अमरावती जिल्ह्यामध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देत 570 कोटी रुपयांची मदत मंजूर केली असून ही मदत आता थेट डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत, सविस्तर जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. संघर्षमय कहाणी झाली दिवाळी. चाललो कारखानी. दिवाळीचा गोडवा संपताच हजारो ऊसतोड मजूर ऊसाच्या फडामध्ये. गावे तांडे ओस कोयता पुन्हा हातामध्ये. सध्या जर विचार केला तर आता गोड साखरेची कडू कहाणी बघायला मिळत आहे. मोठी बातमी. यवतमाळ, वाशिम, सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्तांसाठी 85 कोटी रुपयांचा निधी मंजूर. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी आणखी निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून आता यवतमाळ, वाशिम आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून आणखी 85 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले होते, त्यानुसार शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत आवश्यकता होती. राज्यामध्ये ई पीक पाहणीला चौथ्यांदा मुदतवाढ. आता 30 नोव्हेंबरपर्यंत करता येणार ई पीक पाहणी. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता राज्यामध्ये ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना चौथ्यांदा मुदतवाढ देण्यामध्ये आली असून आता सरकारच्या माध्यमातून 30 नोव्हेंबरपर्यंत या ठिकाणी मुदतवाढ देण्यामध्ये आली आहे. शेतकरी कर्जमाफीचा निर्णय झाला. समितीने केलेल्या शिफारसीच्या आधारावरती पुढील प्रक्रिया 30 जूनपर्यंत कर्जमाफी होणार असल्याची माहिती.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून आता डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांची रब्बी पेरणी गोड झाली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांची रब्बी पेरणी ही गोड होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना रब्बी हंगामाकरिता हेक्टरी 10,000 रुपये या ठिकाणी देण्याची घोषणा करण्यामध्ये आली असून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 10,000 रुपयांचे अनुदान या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने 302 कोटी रुपयांचा निधी हा जाहीर केला असून आता नाशिक देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 11 कोटी रुपये, नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 45 लाख रुपये आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 270 कोटी रुपये अशा पद्धतीने हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. 3 तास वादळी चर्चा, सरकारकडून रेटारेटी आणि निर्णय, नेमके किती होईल शेतकऱ्यांची कर्जमाफी? प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली नागपुरामध्ये झालेला महाएल्गार आंदोलनाची दखल घेत राज्य सरकारच्या माध्यमातून बैठक घेण्यामध्ये आली आणि त्यामध्ये आता 30 जूनपर्यंत कर्जमाफी होणार असल्याचं सांगण्यात आलं. फेरछाणणीनंतर पात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. दिवाळीच्या सणाला देखील अनुदान जमा झाले नाही. 2 महिने उलटून देखील अनुदान वितरणाचा गोंधळ कायम आहे. याबाबत आता कोणी देखील स्पष्ट माहिती देत नसल्यामुळे सध्या शेतकरी या ठिकाणी संकटामध्ये सापडले असून शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. सोयाबीन उत्पादकांची व्यापाऱ्यांकडून होत आहे लूट. सध्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणामध्ये वाढली असली तरी केंद्र सरकारने जाहीर केलेला किमान आधारभूत 5328 रुपयांचा दर शेतकऱ्यांना मिळत नसल्यामुळे शेतकरी संकटात. 96,000 शेतकऱ्यांसाठी 101 कोटींची मदत मंजूर. पैठण तालुक्यासाठी राज्य शासनाकडून निधी. रब्बीच्या पेरणीसाठी देखील शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सध्या जर विचार केला तर आता पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून पैठण तालुक्यातील 96,000 शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 101 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला असून हा निधी आता पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी असून सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 30 कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यामध्ये आला असून आता सोयगाव तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे.
शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी करा, नाहीतर रस्त्यावरती उतरू, मनोज जरांगे यांचा सरकारला इशारा. सरकारने जून 2026 पर्यंत शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिल्यानंतर मराठा आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे पाटील संतप्त झाले आहेत. त्यांनी या निर्णयाला शेतकऱ्यांची थेट फसवणूक ठरवत सरसकट कर्जमाफी करण्याची मागणी केली. कर्जाचा हप्ता बँकेमध्ये जात नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही, बच्चू कडू यांचा सरकारला इशारा. कर्जमाफीचे ऐतिहासिक आंदोलन आणि त्यानंतर सरकारशी झालेल्या चर्चेनंतर बच्चू कडू आता नागपुरामध्ये दाखल झाले आहेत आणि या ठिकाणी आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर आता बैठकीनंतर राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही 30 जूनपर्यंत होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. मात्र या ठिकाणी आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा करावीच लागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आणखीन 26 लाख लाडक्या बहिणींचे पैसे झाले बंद, सरकारने उचलले पुन्हा मोठे पाऊल. सध्या जर विचार केला तर आता ज्या महिला बोगस पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या तर अशा महिलांना अपात्र करण्यामध्ये आले असून तब्बल 26 लाख लाडक्या बहिणींचे पैसे आता बंद झाले. अकोल्यातील शेतकऱ्यांचे सरकारकडून थट्टा, पीक विमा योजनेचे मिळाले 3 रुपये, 5 रुपये आणि 8 रुपये, शेतकऱ्यांनी पैसे केले परत. सध्या जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी फक्त काही शेतकऱ्यांना 3 रुपये, काही शेतकऱ्यांना 5 रुपये तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती 8 रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले असल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. यामुळे आता सरकारवरती शेतकऱ्यांची तीव्र नाराजी आहे. शेतकऱ्यांना तात्काळ सौरपंप बसवून द्या, पालकमंत्री मेघना बोर्डीकर. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री महावितरण मेघना बोर्डीकर यांनी या ठिकाणी आता अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांना तात्काळ सौरपंप बसवून देण्याचे आदेश या ठिकाणी दिले असून आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. तात्काळ सौरपंप बसवण्याचे आदेश. रब्बी हंगामाकरिता प्रति हेक्टरी 10,000 रुपयांचा शासन निर्णय जारी झाला असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता एकंदरीत जर विचार केला तर राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी साधारणतः 31,000 कोटींचं पॅकेज हे जाहीर केलं होतं आणि त्यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती साधारणतः 8,000 कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये आला असून आता या ठिकाणी पुन्हा 11,000 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी राज्य सरकारने मान्यता दिली असून आता हा देखील निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता गेले काही दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुमच्या खात्यावरती किती रुपये जमा झाले कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती 1 रुपया सुद्धा जर जमा झाला नसेल तर तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्याची आणि जिल्ह्याची अपडेट आपण पाहूया.
परतीच्या पावसामुळे कांदा रोपाचे नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी, ओल्यामुळे रोपे कुजली. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची प्रतीक्षा आहे. परतीच्या पावसाने सोयाबीनचे देखील मोठे नुकसान, हमीभावापेक्षा कमी दर, शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले. एकीकडे या ठिकाणी आता सोयाबीनचे नुकसान झाले आहे, दुसरीकडे दरामध्ये देखील चांगलेच घसरण असल्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, अजित पवार यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. सध्या जर विचार केला तर आता राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याची ग्वाही या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. सोन्याच्या दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. सोने 1375 तर चांदी 1033 रुपयांनी स्वस्त. 13 दिवसांमध्ये सोने 10,246 रुपये तर चांदी 25,675 रुपयांनी घसरली असल्याची माहिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर सोने आणि चांदीच्या दरामध्ये सध्या घसरण होत असल्याचे पाहायला मिळत आहे. पिकांवरती रोगांचा प्रादुर्भाव अंतिम टप्प्यामध्ये, अवकाळीचा फटका, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आता अवकाळी पावसाचा देखील मोठा फटका पाहायला मिळत आहे. यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून पिकांवरती सध्या रोगांचा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जूनपर्यंत होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. मात्र सध्या जर विचार केला तर तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यामध्ये यावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. मात्र या ठिकाणी आता कर्जमाफी लांबणीवरती पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा कर्जमाफी या संदर्भातील प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आले की सर्वात अगोदर या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.